मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये उपोषण करणाऱ्या उपोषणकर्त्यांचा बोलविता धनी कोण अशा प्रकारच्या सवालासह मान तालुक्यात चर्चेला उधाण आलं आहे. दिवड येथील सामाजिक कार्यकर्ता असलेल्या अंकुश नामदास यांनी लक्ष्मण पिसे यांच्या विरोधात शासनाची दिशाभूल केल्याचा आरोप करत त्यांची खात्यांतर्गत चौकशीची मागणी केली असून दहा जानेवारी रोजी जिल्हा परिषदेसमोर उपोषण करण्याचा इशारा मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्राद्वारे दिला आहे. सामाजिक कार्यकर्ते अंकुश नामदास यांनी लक्ष्मण पिसे यांचे खात्यांतर्गत चौकशीची मागणी करण्याआधी लक्ष्मण पिसे यांनी एका प्रकरणात पोलीस स्टेशनला दाखल झालेल्या गुन्ह्याच्या हकीकतीनुसार सातारा जिल्हा परिषदेला या संदर्भातील सविस्तर अहवाल कळवला होता. त्यानंतर लगेचच गटशिक्षण अधिकारी यांना टार्गेट करत सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांची चौकशी लावून कारवाई करण्याची मागणी झाल्याने सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहेत. या प्रकरणी अंकुश नामदास यांच्यावर यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून निशाणा नेमका कोण साधू इच्छित आहे? गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे यांना अडचणीत आणण्याचा डाव कुणी हेतू परस्पर रचला आहे काय? याविषयीच्या सवालांची चर्चा माणमध्ये अनेक ठिकाणी होत आहे. गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे हे एक जबाबदार आणि कर्तव्यदक्ष शिक्षक म्हणून मान तालुक्याला परिचित आहेत. त्यासोबत गटशिक्षण अधिकारी पत्राची सूत्रे स्वीकारण्यापूर्वी शिक्षण विस्तार अधिकारी असताना त्यांनी मान खटाव तालुक्यात आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. गटशिक्षण अधिकारी म्हणून सूत्रे स्वीकारल्यानंतर माणच्या शैक्षणिक वैभवात भर घालण्याचे काम पिसे यांच्याकडून होत आहे. शिक्षण खाते बदनाम होऊ नये म्हणून प्रयत्न करणारे आणि चुकीचे वागणाऱ्या लोकांना त्वरित जाब विचारणा करणाऱ्या स्वभावामुळेच लक्ष्मण पिसे विरोधकांचा केंद्रबिंदू बनल्याची चर्चाही माणमधून ऐकायला मिळत आहे. उपोषणकर्ते यांच्या मागणीनुसार वरिष्ठ या प्रकरणाची चौकशी करतीलच, परंतु या प्रकरणाचा पडद्यामागील हिरो आणि बोलविता आणि करविता धनी कोण असा सवाल आता माणच्या लोकांना पडला आहे. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावर हिरे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.